नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅरस या कंपनीच्या लिक्विड Mecovet-XL याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Mecovet-XL सिरपचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे कुठे करू शकतो, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती देऊ शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला या औषधाबाबत संपूर्ण माहिती नक्की मिळेल. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे आजार हे पाहायला मिळतात. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये बऱ्याच ठिकाणी कमजोरीची जी समस्या आहे ती आपल्याला दिसून येते. यामध्ये आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील यांच्यामध्ये देखील आपल्याला त्यांची वाढ योग्य प्रकारे होताना पाहायला मिळत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याकडे जर वातावरणाचा बदल झाला तर त्याचा जो परिणाम आहे तो आपल्या पशूंमध्ये आपल्याला नक्की पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची जी कमतरता आहे ती झालेली असते. पशुपालक मित्रांनो, या समस्यांमुळे आपल्याला आपला जो दुग्ध व्यवसाय आहे त्यामध्ये आपल्याला त्याचा जो खर्च आहे तो आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जर जे औषधांची गरज आहे ती जर त्या ठिकाणी आपण व्यवस्थित पुरवली तर पशुपालक मित्रांनो, आपल्या खर्चामध्ये कपात होण्यासाठी नक्कीच यामुळे आपल्याला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅरस या कंपनीच्या लिक्विड Mecovet-XL याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Mecovet-XL या औषधामध्ये आपल्याला मिथाईल कोबॅलामिन दिलेले आहे, vitamin B1, B2, B3, B5, B6, त्यासोबतच यामध्ये biotin आहे, potassium chloride आहे, Choline chloride आहे, त्यासोबतच chromium आहे, zinc आहे. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये iron दिलेले आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा जो रिझल्ट आहे तो आपल्या पशूंमध्ये खूप छान रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Mecovet-XL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो.
तर पशुपालक मित्रांनो, सर्वात पहिला वापर आपण या औषधाचा आपल्या पशूंच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस जर आला, तणाव जर आला, तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती जो तणाव आलेला आहे तो कमी करण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी कमजोरीची समस्या आपल्याला जाणवत असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता झाली असेल त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या औषधाचा वापर करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांच्या वजनाची वाढ चांगले होण्यासाठी फायदे होतील. सोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी त्यांना ऊर्जेची गरज आहे, जी ताकद आपल्या पशूंना पाहिजे ती देण्याचे काम देखील या लिक्विड Mecovet-XL या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा वातावरण बदल झाल्यामुळे आलेला ताणतणाव असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जो वातावरण बदलाचा ताणतणाव आलेला आहे तो कमी करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधाचा आपल्याला होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Mecovet-XL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल त्यामध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये प्रोटोझोल इन्फेक्शन असेल किंवा व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, यामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती ताण येतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी कमी होते. त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता देखील होते. या सर्व ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या औषधाचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर व्हायरल डिसीजमध्ये FMD असेल किंवा लंपी असेल तर हा जो आजार आहे तो जास्त दिवस आपल्या पशूंना बाधित करतो. या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण जर या Mecovet-XL या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना या व्हायरल इन्फेक्शनमधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी सोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जी ताकद पाहिजे ती देण्यासाठी देखील या Mecovet-XL या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन झाले असेल त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर नक्की करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा जो आजार असेल, जास्त दिवस आपल्या पशूंना त्याने ग्रासलेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक होण्यासाठी देखील या औषधाचा फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये एनर्जी देण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Mecovet-XL या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना लंगटण्याच्या समस्या येत असतील त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्येही पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये या ज्या लंगडण्याच्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी देखील चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो ज्या पशूंमध्ये आपल्याला त्यांची जी चालण्याची पद्धत आहे ती जर बदललेली दिसत असेल तर त्या ठिकाणी देखील आपण या Mecovet-XL या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना जे काही समस्या असतील त्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधाचा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पॅरालिसिस सारखे आजार झाले असतील त्यामध्ये देखील करू शकतो. या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या औषधाचे आपल्याला खूप चांगले फायदे व चांगले रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात व आपल्या पशूंमध्ये हा जो आजार झालेला आहे तो ठीक करण्यासाठी देखील या Mecovet-XL या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये किंवा आपल्या शेळी मेंढींमध्ये करू शकतो. यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी फायदा होतो. सोबतच त्यांच्यामध्ये त्यांच्या शरीराची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत होते. तसेच त्यांच्या वजनाची वाढ होण्यासाठी देखील फायदा होतो. सोबतच आपल्या सर्व पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता आली असेल तर ती भरून काढण्यासाठी देखील या Mecovet-XL या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो. गाई असेल, म्हैस असेल, शेळी असेल, मेंढी असेल, कालवडी असतील, रेडी असतील किंवा आपले जे गाभण पशु असतील त्यांच्यामध्ये देखील या औषधाचे आपल्याला कुठलेही साईड इफेक्ट पाहायला मिळत नाही. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये देखील अशा कुठल्या समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या Mecovet-XL या औषधाचा जर वापर केला तर आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर Mecovet-XL या औषधाच्या डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण जर आपल्या मोठ्या पशूंमध्ये देणार असाल, यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल, तर त्यांच्यामध्ये आपण 50 ते 100 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या लहान वासरांमध्ये करणार असाल तर त्यांच्यामध्ये आपण 20 ते 30 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये 10 ते 15 दिवस जर केला तर नक्कीच चांगले रिझल्ट या औषधाचे आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.